नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. खाज यायला लागली, त्वचा लाल होते, रॅशेस येतात किंवा त्यावर पुरळ येतात, स्किन इन्फेक्शनमुळे देखील खाज येते किंवा काही वेळेला ॲलर्जीमुळे देखील खाज येते. थंडीमध्ये त्वचा कोरडी पडते, कोरड्या त्वचेतून खाज येते. गरमीमध्ये उष्णतेमुळे शरीराला अधिक प्रमाणात घाम आल्यामुळे देखील खाज सुटते. तसेच पावसाळा ऋतू सुरू झाला की घाण पाणी पावसात भिजल्यामुळे किंवा पावसाच्या पाण्यामुळे अनेक वेळेला अंगाला खाज येते. तसेच पायांच्या बोटामध्ये चिखल्या येतात, पायांची बोटे सडतात. तसेच काहींना कोणत्याही ऋतूमध्ये केसामध्ये खाज येते, फंगस येतात. शरीरातील कोणत्याही भागावरील खाज, पायांच्या चिखल्या किंवा केसामध्ये होणारी खाज यावर आपण रामबाण असा उपाय बघणार आहोत. ही वडाची दोन पाने घेतलेली आहेत. ही वडाची दोन पाने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. वडाची पाने त्वचेच्या तसेच केसांच्या अनेक समस्यावर गुणकारी आहेत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. ही दोन पाने आपण अशा पद्धतीने ठेचून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतली तरी देखील चालेल. मी अशा पद्धतीने ही पाने ठेचून घेणार आहे. आता या पॅनमध्ये ही वाटलेली पाने आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पॅनमध्ये मी ही ठेचून घेतलेली पाने याच्यामध्ये टाकत आहे. आता याच्यामध्ये आपण 4 वाट्या पाणी घेणार आहोत. या वाटीच्या मापाने जर घेतलं तर आपण 4 वाट्या पाणी घेणार आहोत. या ग्लासमध्ये 1.5 ग्लास पाणी आपण घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाने हे 4 वाटी पाणी आहे. 2 पानाकरता आपल्याला 4 वाटी पाणी लागणार आहे. आता हे गॅसवर ठेवून आपण उकळायला ठेवणार आहोत. याचा 8वा भाग शिल्लक राहीपर्यंत आपण हे पाणी उकळून घेणार आहोत. म्हणजे 4 वाट्या पाण्यामधील अर्धी वाटी पाणी शिल्लक राहीपर्यंत हे उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे पाणी 1/8 एवढं शिल्लक राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये हे अर्ध वाटी मोहरीचं तेल टाकणार आहोत आपण. मोहरीचं तेल त्वचेकरता खूपच फायदा करतं. आता याला आपण तेल शिल्लक राहीपर्यंत उकळून घ्यायचं आहे. हे तयार झालेलं तेल केसांच्या अनेक समस्या, केसातील कोंडा, खाज सुटणे, केसामधील सोरायसिस, तसेच खास करून पावसाळ्यात पायांच्या बोटामध्ये होणाऱ्या चिखल्या यावर खूपच रामबाण असं औषध आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे तेल तयार झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेणार आहोत.
व थंड झाल्यानंतर काचेच्या जारमध्ये आपण ओतून ठेवणार आहोत. आपल्या त्वचेला कुठेही खाज येत असेल, चट्टे पडले असतील, खाज ओली असेल किंवा कोरडी असेल, पायाला चिखल्या झाल्या असतील तर त्यावर हे तेल लावायचे आहे. पण लावण्याआधी आपल्याला ज्या ज्या ठिकाणी खाज येत असेल ती जागा स्वच्छ करायची आहे व नंतर हे तेल लावायचे आहे. याने लगेच आराम मिळतो. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.